बघा आता मित्रांनो, बकासूरला आता पाण्याची टाकी आहे इथं. इथं बकासूर आता पाणी पिएल आणि मग तसंच त्याला आता गोटाड्या गोट्यामध्ये घे- नेलं जाईल. आता सगळी बैल आतमध्ये जातील का?
हा, थोड्या वेळाने. आता ऊन आहे ना, आपण उन्हात पण जास्त थांबत नाही बाहेर.
बघू शकता हा बकासूरचा संपूर्ण गोटा आहे आणि आता बकासूर आतमध्ये गेलाय. ही मित्रांनो बकासूरची जागा आहे आणि बाजूची बकासूरची पैदास आणि हा एक खोंड आहे, ही गाय आहे. बघू शकता बकासूर आणि त्रिशूल अशी यांची घरची गाडी. या दोघांची मुलाखत तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटेल.
खरोखर अड्ड्याचा डॉन.
शॉल बकासूर बघा कसा उद्याच्या मैदानासाठी ॲग्रेसिव्ह झालाय बकासूर, म्हणजे तयारीतच आहे. नक्कीच उद्याचं मैदान आपल्याला चांगलं दिसेल.